हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी Raviraj Hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्र, आज पुन्हा आम्ही एका नवीन पॉईंटवरती निघालो आहे. नवनवीन फिशिंग पॉईंटवरती यासाठी जात असतो कारण फिशिंग ही माझी हॉबी आहे, माझी आवड आहे. म्हणजे त्या तिथे जाऊन खूप सारे मासे लागावे किंवा आम्ही ते मासे विकावे हा काही इंटेन्शन नसतो. गौरवसुद्धा सज्ज झालेला आहे. क्या बात आहे, मशीन मिशीन घेऊन गौरव नेहमीच एनर्जेटिक आणि फुल ऑन एकदम याच्यात असतो, जोशमध्ये असतो. कारण मासे पकडायचा जास्त उत्साह त्यालाच असतो. कारण जरी मी निघालो तरी आपलं तोच त्याचा आपलं दादा नाही थांबूया थांबूया असं काहीतरी असतं. पण मासे पकडणं हा खरोखर एक वेड आहे आणि हा वेड खरोखरच असावा माणसाला, कारण त्यातून माणसाचे छंद जोपासले जातात आणि म्हणजे आपण म्हणतो ना, एक शांतता किंवा एक पीसफुल असं एक मनाला शांतता अशी मिळते, एकाग्रता वाढते. आणि हा बघा माझा बच्चूसुद्धा इथं आलेला आहे शाळेतून. क्या बात आहे, हिरो आलेला आहे आमचा. याला पण फिशिंगची खूप आवड आहे, पण आधी हा बसमध्ये पडलास, कसं काय पडलास? मस्ती करत असशील, बरोबर ना? मस्ती करत होतास. हां, मग लाजतोय बघा. <laughs> असो, याला पण फिशिंगची खूप आवड आहे, पण याला एवढ्यातच फिशिंगला मी घेऊन जात नाही. त्याला आधी त्याचं सगळं शिक्षण होते, सगळ्या गोष्टी होते आणि मग त्यांनी त्याचं लाईफ एन्जॉय करू दे. असो, जा बाळा, फ्रेश हो. तर मित्र, चला तर मग आता जाऊया एका नवीन फिशिंग पॉईंटवरती. खूप धमाल येईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही व्ह्युअर्स जे आहेत ना माझे, ते काय करतात, व्हिडिओ व्ह्यूज करतात आणि सोडून देतात. तर त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच कसं माझे नवनवीन ज्या व्हिडिओज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या बघू शकता यासाठी. ठीक आहे, चला तर मग सोबत राहा. मित्र, मी आणि गौरव निघालो आता फिशिंगला, तर तुम्ही सोबत राहा. पूर्ण मार्ग रस्ता सगळं दाखवतो तुम्हाला. बोरोंडीचं स्टँड आणि स्टँडच्या इथून आता थोडंसं लेफ्टला वळणार आहोत आपण. पाऊस असल्यामुळे सगळ्या नद्या तुडुंब भरलेल्या आहेत. मित्र, पावसाळ्यामध्ये कोकण हे अगदी स्वर्गाहून सुंदर. हे आहे आमचं राणेवाडीतील दुर्गादेवी मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे. आतमध्ये साईबाबा मंदिर आहे. हे आहे परशुराम भूमी, म्हणजेच परशुरामाची मूर्ती इथे तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी पर्यटकांचं खास आकर्षण आहे. इथूनच पुढे आपल्याला जायचं आता फिशिंगसाठी.
फायनली मित्र, आम्ही आलेले आहोत फिशिंगसाठी. समुद्र खूप खवळलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि गौरवची इथे तयारी चालू आहे. गौरव, हा, क्या बात आहे. खूप खवळलेला आहे. बघूया, तरी पण ट्राय करतोय. Try try but don't cry. बघूया आता काय मिळतंय. समुद्र तर खवळलेला आहे, पण इथे गौरव ढवळलेला आहे आणि गौरवने एक खेकडा पकडलेला आहे. बघा, क्या बात आहे गौरव. बघूया, खेकडा काढून दाखव गौरव. आणि बघा खेकडा, क्या बात आहे. गौरव झुंजतोय खेकड्याची. आता पकडतोय की सोडतोय ते त्याच्यावरच, पण फायनली गौरवनी पकडलेला आहे. क्या बात आहे. असाच अलगद उचल. ओ हो, एक खेकडा भेटलेला आहे गौरवला मोठा. आज रश्श्याचं काम झालेलं आहे गौरवच्या. हा, त्याला पुढून जरा टांग्याशी किस कर होता, ते तू नेहमी करतो. क्या बात आहे. चला, खेकडा तरी मिळाला. असा असा एकच लहान टांग्याचा खेकडा आहे. असं सरळ कर. ओके, खूपच छान, लय भारी. हो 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 हो. आणि त्यांनी बिचाऱ्यांनी आंगडे गाळलेले आहेत स्वतःचे. चला, सुरुवात तर झालेली आहे. मित्र, आज जर का तुम्ही माहोल बघाल तर खरोखरच समुद्र खूपच खवळलेला आहे आणि मला असं वाटत नाहीये की आज फिशिंग वगैरे काय होईल. त्यामुळे मला असं वाटतं आज परतीचाच मार्ग. एक जो खेकडा गौरवनी पकडलेला आहे त्या खेकड्यावरतीच आज समाधान मानावं लागेल मला वाटतंय. ओ my God, बघू शकता तुम्ही कसला उसळलेला आहे समुद्र. शांत समुद्राला तर तुम्ही नेहमीच बघत आलात, खवळलेल्या समुद्राला बघण्याचं भाग्य ह्या वर्षी मिळालं. जोशमध्ये आलेला आहे. आपण निघायला पाहिजे, नाहीतर तो पण जोशमध्ये आपल्याला दाखवत चाललेला आहे लाटा जास्तीत जास्त. बरोबर ना गौरव?
नाही, थांबायचा.
गौरव म्हणतोय थांबूया, ट्राय करूया. ठीक आहे, थोडं लांबूनच ट्राय करूया तू म्हणतोयस तर. हे बघा, फिशिंग करता करता इथे समुद्रकिनारी एक म्हणजे दगडाचे खूप सारे प्रकार असतात, पण हा थोडासा असा वेगळाच आहे. म्हणजे आपण ज्याला पॉलिश वगैरे मारतो ना एखाद्या वस्तूला, तो त्याप्रमाणे दिसतोय, अगदी पॉलिश केल्यासारखा.
समुद्राला शांत समजणाऱ्या माझ्या परम मित्रांनो, पर्यटकांनो, बघा समुद्राचा अकराळ विक्राळ रूप या पावसाळ्यातला बघा. खूप खतरनाक. म्हणजे एवढ्या जवळून मी फिशिंग एक ठीक आहे, हॉबी आहे किंवा काय, पण तरी पण मी खूप लांब आहे आणि खूप लांबूनच शूट करतोय, तरी सुद्धा एवढी भीती वाटते. पाऊस आल्यामुळे हे बघा गौरवची काय दशा. रेनकोट, गौरवचा रेनकोट पण उडतोय. लवकर पकड नाही तर जाईल तो. आणि गौरवची दशा बघा. गौरव तू उडू नको बाबा, थांब, निप तोडशील रॉडची. अचानक पाऊस आल्यामुळं ही दशा होते. फिशिंग करणं हॉबी तर ठेवा, पण सगळ्या गोष्टींची काळजी मात्र नक्की घ्या. समुद्र खूप खवळलेला आहे.
प्रत्येकाने स्वतःचे सामान उचला.
हा.
एक माणूस ठेवायला लागतो.
<laughs> म्हणजे हा मला होता टोमणा. मित्र, पाऊस सुरू झालेला आहे आणि पावसासाठी बचाव म्हणून आम्ही असं आडकुशी असे उभे राहिलेले आहोत. आणि खरोखरच असं मोठा एखादा दगड असेल किंवा काय, तर त्याच्या आड उभं राहावं, जेणेकरून पावसाचा जो मारा असतो तो खालून असतो आणि तो आपल्यापर्यंत पोहोचू नये. पण शक्यतो पावसाळ्यात येऊच नका फिशिंगसाठी, असं मी सांगेन. गौरव बघा कसं कोंबड्यासारखा बसलाय बिचारा. आम्हाला असं वाटतं मित्र की आम्ही दुसऱ्या जागेवर गेलो पाहिजे. काय गौरव?
येस.
कारण इथे पाऊस कुठेही आमचा निभाव लागून देणार नाही आणि समुद्र सुद्धा खूप खवळलेला आहे, त्याच्यामुळं कुठे सुद्धा आमचा निभाव लागणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आता दुसऱ्या पॉईंटवर जातोय. हा पक्षी बघा किती सुंदर आहे. I think हा हे आहे, सिगल पक्षी आहे. घार म्हणता येणार नाही त्याला, घार आपल्याला येते ओळखता. सी लायन क्या बात है, बघा कशा प्रकारे खातोय तो मच्छी पकडून. किती मोठं प्रमाण आहे तिथं तुम्हीच विचार करा. हे बघा, सी लायन याला म्हणतात. खाली वर खाली वर, लाट आली, लाट आली. लहान असू दे तर काय असू दे, गौरवला फिश ऑन झालेला आहे. तो लहान की नाही असू दे, पण गौरवनी फिश पकडलेला आहे. क्या बात आहे गोबरा. गौरवला बघा काय मिळालेलं आहे. याला कोणता मासा म्हणतात हे जरा कमेंट करून सांगा. दाखव गौरव जरा या बाजूने. क्या बात आहे. असू दे, लहान असू दे किंवा काय असू दे. मित्र, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. खूप वारा आणि खूप पाऊस होता आणि समुद्र सुद्धा खूप खवळलेला आहे. त्याच्यामुळं मित्रांनो तुमची आता रजा घेतो. पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन, एखादा नवीन फिशिंग पॉईंट घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
गौरव, बाय कर सगळ्यांना. बाय. एक छोटासा मासा पकडून निघालाय गौरव आणि एक खेकडा.
खेकडा असं ना, खोटं नाही बोलायचं.
एक खेकडा सुद्धा मिळालेला आहे. Okay, bye bye.